असं नाहीये पण म्हणून मला वाटतं की काय जे असेल ते समोर येईल मग त्याच्यामध्ये काय काय त्या ठिकाणी काय काय जप्त केलंय काय नाही मग कोणी आयोजन केलं काय हे आजकाल तर यंत्रणा सगळे इतके सतर्क असते म्हणजे इतकं अपडेट झालं की फोन नुसता घेतला तर त्याचं आपल्याला कळतं कोण कोणाशी बोलत नाही सात आठ लोकांचे जर फोन जर तपासले तर कोणी कोणाला निरोप दिला कोणी कोणाला बोलवलं सगळं त्यात कळेल ना आपण असं आधीच कोणावर तरी ऍक्ष घ्यायचा सगळी जागांना कडेवर घेतलं आणि त्यांना कोणी ठेवलं किती असं कसं काय कोणी म्हणू शकतो कुभांड कुभांडसलं जात त्यांच्या शब्दात आता तुम्हीच बघा काय कुभांडे काय तर मला माहितीये कारण मी बोलतो त्याला अजून असं वाटेल की बाबा एक मुद्दाम चाललंय की काय पण आता जावायला कसं की लहान मुलं आहे ना वस्ता, वस्ता, आ, कि त्याला उचलून घेऊन गेलं रात्री तीन वाजता चार वाजता मी बघतो की तीन वाजता रेट झाली कोणी अडीच वाजता वेगळे चालू वेगवेगळ्या वेळ आहे असं कसं होईल पण तरी पण मला काही त्या संदर्भामध्ये मला काही म्हणणं नाहीये पण या संदर्भामध्ये मला वाटतं चौकशी झाली पाहिजे आणि जे काही दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे नाही मला या संदर्भामध्ये कुठलीही माहिती नाही पुरुषांचा समावेश लाडक्या बहिणीमध्ये चौदा हजार नाही मग निश्चित असं जर असेल तर त्यांच्याकडून ती वसुली केली गेली पाहिजे त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे असं पुरुष कसं काय ते कसं काय चुकून नाव आलंय का प्रिंटिंग मिस्टिक झाली काय झालं बरं कळत नाहीये पण पुरुष कसं काय लाडक्या बहिणीचा लाभ घेऊ शकतील हा खरं मोठा संशोधनाचा विषय आहे संदर्भामध्ये जर असं असेल तर तपासलं जाईल नाही ठीक आहे लाडक्या बहिणीमुळे थोडा तिजोरीवर भार पडलेला आहे ही वस्तुस्थिती आहे ही वस्तुस्थिती आहे म्हणजे एकदम इतका निधी तिकडे वळवावा लागतोय ठीक आहे ते होणे गरजेचं होतं आवश्यक होतं आमच्या अनेक लाडक्या बहिणी त्या बाबतीमध्ये खुश आहेत त्यांनाही कुठेतरी आधार मिळालेला आहे मदत मिळालेली आहे त्यामुळे थोडा भार तिजोरीवर पडलेला आहे हे खरं आहे मी काही असं ऐकलं नाही कोण म्हणाल काय म्हणाल माझ्या काही ऐकण्यामध्ये नाही नुसते बडे नेते म्हणाले म्हणजे असं आधांतरीच होईल ते मला ठीक आहे अजित दादांनी काहीतरी म्हटलं होतं काल पंढरपूरला असं बघितलं होतं की त्यांना मंगळवारी बोलवलेलं आहे दादा त्यांच्याशी बोलणार आहेत बोलणं झाल्यानंतर काय का त्यांचं का म्हणणं आहे का काय खरंय काय कुठे तपासलं जाईल मुख्यमंत्री मोदाशी चर्चा करून या संदर्भामध्ये आमचे दोन्ही नेते निर्णय करतील काय च कार्यक्रम आहे आपण बघा कोण येत आहे काय येत आहे पण अनेक लोक नाशिक शहरामध्ये अनेक जण दिग्गज नेते हे आता भाजपमध्ये येण्यासाठी उत्सुक आहेत शहरामधले जिल्ह्यातले आहेत आणि एकंदरीत उत्तर महाराष्ट्रातले आहेत बहुतांशी सगळे आजी माजी सगळे आमदार जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी भाजपमध्ये यायला मुख्य प्रवाहात यायला तयार आहेत थोड्याच कालावधीमध्ये आपल्याला आप समोर नाव आहे अजित पवार दोन गट पडल्याच पवार सगळे राहतात आमचे राऊत साहेब असतील रोहित पवार असतील आता इकडे इकडे संजय राऊत साहेब आहेत तिकडे रोहित पवार तयार झालेले कथा खळबळजनक त्यामुळे अनेक पक्षांकडून आंदोलन रस्ते नाशिक शहराच्या काही अपघात मी पालकमंत्री नाही मला मला असू तुम्ही पालकमंत्री नाही इथला तुम्ही ते सांगत नाही तुम्ही पण पालकमंत्री व्हा म्हणून नाही आपण आपण नाही नाही तुम्ही मला हा प्रश्न विचारता पालकमंत्री नाही म्हणून मला असू आलं निश्चित या संदर्भामध्ये गेल्या वेळी सुद्धा बैठकीमध्ये मी म्हटलं की नाशिक शहराचे सगळे रस्ते आपल्याला आता व्यवस्थित करावे लागतील आणि खरंय आपण ते म्हणतात ती वस्तुस्थिती आहे अनेक ठिकाणी खड्डे आहेत गाडीचं म्हणजे खूप आहे वाईट परिस्थिती आहे काही ठिकाणी आहे सर्वत्र नाही आहे पण काही ठिकाणी आहे काही रस्ते आहेत लवकरच आपण तात्काळ त्या संदर्भामध्ये त्याची दुरुस्ती हाती घेऊ आता कुंभमेळा समोर आहे त्याचाही निधी समोर आहे त्या दृष्टीने आपण सध्या अनेक रस्ते आपण नूतनीकरण कॉन्क्रीटीकरण त्या ठिकाणी घेतलेले आहेत मला वाटतं लवकरच हे सगळे रस्ते दुरुस्त होतील निश्चित माझी या निमित्ताने सर्व पर्यटकांना विनंती आहे आता शनिवार सुट्ट्या आहेत आपण पाऊस पडतोय वातावरण अतिशय चांगलंय हिरवगार झालंय धबधबे आहेत सगळी जो पडत आहेत नद्या वाहत आहेत पण आपण बाहेर पडत असताना खूप काळजी घ्या आपण बघतोय आजही चाललं सकाळपासून मी बघतोय हा इकडे टाकला त्याचं रेस्क्यू ऑपरेशन चाललंय कोणी माता आमची वाहून गेली विनाकारण ती पाण्यामध्ये तिने जाण्याचा पा, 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 प्रयत्न केला काही पर्यटक बुलढाणा जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी वाहून जात होते मला असं वाटतं की या संदर्भामध्ये सगळ्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे विनाकारण आपण आपला जीव कुटुंबीचा जीव धोक्यात टाकू नका सुरक्षित पर्यटन करा आणि शक्यतो पाण्यापासून लांब राहा अनेक जण पाण्यामध्ये जाण्याचा मोह करतात खाली आघाळ करतात खाली मोठं पाण्याचा साठा असतो त्यात पडल्यावर किंवा पुलावरून विनाकारण वारं टाकायची काहीतरी नवीन आपली डेअरिंग दाखवायचं आपलं आणि त्यामुळे मोटरसायकल वाहून जात आहेत गाड्या वाहून जात आहेत पदचारी वाहून जात आहेत मला वाटतं माझी या निमित्ताने विनंती आहे की आपण सगळ्यांनी पर सुरक्षित पर्यटन करावं अन्यथा आता उगाच काहीतरी दुर्घटना घडेल आणि आपल्या कुटुंबियांना इजा पोचेल धोका पोचेल असं कोणीही करू नका म्हणजे कडसे ना सांगा ना आता म्हणले का ते मग आपलं रोज चाललंय सोख्या दोघांमध्ये म्हणा सध्या तुम्ही दोघे मिळूनच एकमेकांना माहिती देत सगळे या ते चाललंय त्याच्या मला वाटतं हा सल्ला त्यांनी तिकडे दिला पाहिजे खडसे साहेबांनाही द्या संजय राऊत असं म्हणत आहे की सत्ता हातात असल्याने गिरीश महाजन फिरत आहे एक दिवस असेल की ते देवेंद्र फडणवीस मोका सुट्टी कुठे मारा करतो रोज उठून मी कोणाला कधी मारल मी काय गुंड वाटतोय त्यांना काय वाटतंय कोणाला मारलं कोणाला ठोकल माझं तो काम नाही माझं ते एखादी केस आहे का माझ्या कोणाला मारलं बडवलं म्हणून हा मोकाट अच्छा अच्छा चांगला राऊत साहेबांचे जे कोणी धरू शकतं का ते कोणी धरू शकत त्यांना अगदी केंद्रीय मंत्र्यांपासून सगळ्या आमच्या नेत्यांपासून उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालय आहे इलेक्शन कमिशन आहे त्यांना काही बोलण्याचा अधिकार आहे म्हणजे त्या बाबतीत त्यांना सोडलेलं असं मी म्हटलं तर होणार नाही बरोबर आहे की नाही मी असं की सांडणी शब्द वापरणार नाही पण मला वाटतं त्या बाबतीत ते तसेच बोलतात मोकाट सारखे त्यांच्यावर कोणाचं बंधन आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ते म्हणतात म्हणजे मी काय काय विरोध मारामारी करतोय ऐकलं का आपण म्हणजे हा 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 विषय आला कुठून आज म्हणाले काय माझ्याबद्दल काय त्यांचा एवढा विशेष प्रेम आहे सध्या ही खर्च माहिती दिली असेल त्यांना आता तुम्हीच विचार करता यो विधान काय मी काय बोलू या पण त्यांना म्हणा मी कोणाला पडवलं कोणाला मारलं कोणाची दादागिरी केली एखादी केस, है, है केस के लो, लो, आहे कंप्लेंट आहे का आतापर्यंत मला आता चाळीस वर्ष झाले मी पाच वर्ष आणि पस्तीस वेळाला मी आमदार आहे माझ्यावर एखादा गुन्हा आहे का एखादी केस आहे का कोणाला दादागिरी केली कोणाला धमकावलं कोणावर खंडणी घेतली काही आहे असं गुन्हा का ते सांगा मला ज्यामुळे तुम्ही असं स्टेटमेंट करता तुम्ही सगळे बघतात मला इतके वर्ष झाले आणि माझा या गोष्टींपर्यंत दुराय संबंध नाहीये तर कुठल्या अर्थाने बोललेत मला त्यालाच विचारावं लागेल की बाबा काय तुण झालं असं मला तर हा विषय माझ्याकडे बंद केलेला आहे सर्वांनी एका माणसाला पकडलं माझ्या दामल्या आणि म्हणून माझा फोटो खडसेने दाखवला मी त्याच्यावर दहा फोटो त्यांना दाखवले सगळ्या राज्यातल्या सगळ्या टॉपच्या नेत्याचे दाखवले त्याच्यावर बसलेले चर्चा करतानाचे याचा अर्थ असा होतो का की त्यांच्यावर फोटो मिळून ते ट्रॅप मध्ये आहेत का कुठल्या त्याच्या भानगडीमध्ये बघतरच्या भानगडीमध्ये आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की आता त्यांना उठता बसता ते मीच दिसतोय त्यामुळे काही त्याला इलाज नाही आता अनेक त्या विषयावर चर्चा झाल्या आमचे आमदारही बोललेत आमचे मंत्री तिथले सावकारी बोललेत सगळे आमचे आमदार त्यांना त्यांच्या भाषेमध्ये सांगितलं पण आता काय मला या विषयावर बोलायचंच नाहीये त्यांना सगळं लखलाभ आहे त्यांनी आता सध्या घराकडे लक्ष द्यावं